Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी नारायणगडावरील दसरा मेळाव्याची पाहणी केलेली, स्वतः माझ्यासोबत पाटील आहेत. काय सांगाल, आज बाबाजी आणि तुम्ही पाहणी पाहणी केलेली आहे, कसं वाटतंय, कसा मेळावा वाटणार आहे?
नाही, अप्रतिम तयारी आहे. प्रचंड मोठा गड आहे. चार पाचशे एकरची पार्किंग अलीकडच्या बाजूने, पलीकडच्या बाजूने चारशे साडेचारशे, हा पूर्वेच्या बाजूने गडाच्या साडेतीनशे चारशे एकर आहे आणि मध्ये पाचशे एकरमध्ये कार्यक्रम आहे. हा अत्याशय सोहळा होणार आहे. भव्य दिव्य अति विराट प्रचंड ताकदीनं कानाकोपऱ्यातली जनता त्या नारायणगडावरती सोहळा बघायला येणार आहे. कारण इथं काय गरमी नाही, इथं थंडीचे निसर्गरम्य वातावरण आहे. डोंगराच्या कुशीत बसलेले नारायणगड बघण्यासाठी कानाकोपऱ्यातल्या माता माऊल्यासह जनता नारायणगडावरती येणार आहे. कारण हा सोहळा एकजुटीचा आहे, अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी, न्यायासाठीचा आहे. आणि विजयादशमी त्याचसाठी असते की आपल्याला दुःखाकडून सुखाकडे जायचं, त्याच्यासाठी एक आशीर्वाद घ्यायला लागतो, एक पाठबळ घ्यायला लागतं. आणि गडाचं दोन्ही पण या जनतेच्या पाठीशी, म्हणून घराघरातली जनता आता घरी राहत नाही.
पाटील, या मेळाव्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण पाटील नेमकं नारायणगडावरून काय बोलणार, काय वाटतंय तुम्हाला? एकंदरीत मुस्लिम समाजाचा देखील मोठा पाठिंबा आहे या दसरा मेळाव्याला, कसं बघताय याकडे?
सगळ्या मुस्लिम बांधवांसह सगळ्या जाती धर्माचे लोक त्या दिवशी इथं येणार आहेत. आता मी काय बोलणार आहे, आता ही त्याच दिवशी होणार आहे फाईट.
मध्यरात्री तुमची विखे पाटलांनी देखील भेट घेतलेली चर्चा आहे, माध्यमांवर देखील चर्चा झाली, नेमकी काय भेट झाली?
हेच आपलं दुसरं काय आहे, तेच भिजत घोंगडं आहे, तेच आज करू उद्या करू परवा करू, आरक्षणावर चर्चा, राजकीय सामाजिक चर्चा, हेच दुसरी काय.
तिथे नारायणगडावरती मेळावा होत आहे, तिकडे मुंबईमध्ये देखील शिवसेनेचा मेळावा होत आहे. नक्कीच एकनाथ शिंदे यांनी गेल्या वेळेस दसरा मेळाव्याला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ वाहिली होती, यावेळी ते शब्द पूर्ण होईल?
तर त्यांना माहीत ते शब्द ते पूर्ण करणार आहेत का दगाफटका करणार आहेत ते ते आता त्यांना माहीत. परंतु इथं परंपरेचा सामाजिक दसरा मेळावा आहे, बाकीकडे कशाचा आहे आणि कोणाचा आहे, मी कोणाची स्पर्धा करत नाही. कारण आम्हाला गडानं हे शिकवलं नाही स्पर्धा करणं, आणि हिंदू धर्मानेही आम्हाला स्पर्धा करणं शिकवलं नाही. स्वतःच्या मनगटावरती ब विश्वास असला पाहिजे, स्वतःच्या शक्तीवरती विश्वास असला पाहिजे. आणि मला माझ्यावरती, समाजावरती, जनतेवरती माझा विश्वास आहे, त्यामुळं आम्ही जिंकतो, आम्ही स्पर्धा करून नाही जिंकत.
या मेळाव्याच्या अनुषंगाने काय नेमके आव्हान असणार आहे तुमच्या सगळ्या समाज बांधवाला?
आव्हान करायची मला नाही गरज वाटत, अर्ध ग्राउंड आताच भरले. कारण हा सोहळा बघायला प्रत्येकाला दम निघत नाही. प्रत्येक जण म्हणतो कधी दसरा येतोय, मला नारायणगडला जायचं. प्रत्येक अरे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, कोकण, मराठवाडा सगळे तुटून पडलेत. मराठवाड्यातले तर बाहेर नोकऱ्याला गेलेले, मुंबई पुण्याच्या ठिकाणी कामगार सगळ्यांनी सुट्ट्या मारल्या. इतक्या ताकदीने हे सोहळा आयुष्यात कधीच विसरू नये माणसानं बघायचा, कधीच विसरू नये. आणि जातवान लोक तर घरी आता राहत नाही, जातवान माता मावल्यासह गडावर चढणारे, प्रत्येक राजकारणी माणूस सुद्धा गडावर चढणार आहे, जो येणार नाही या न्यायाच्या मेळाव्याला तो जातवंत तरी कसा मराठा ठरवते.
नक्कीच होते. manoj jarange patil यांनी स्वतः नारायणगडाच्या दसरा मेळाव्याची पाहणी केलेली आहे आणि नारायणगडावरती अनेक वर्षांचा पर-, परंपरेचा दसरा मेळावा होणार आहे. कुठल्याही प्रकारचा राजकीय कार्यक्रम या ठिकाणी नसणार आहे असे manoj jarange patil यांनी सांगितले आहे. मुंबई तकसाठी मी योगेश काशीद, बीड, नारायणगड.